हिंगोलीत पोलीस भरतीसाठी कडक बंदोबस्त, अकरा फेब्रुवारीपासून भरती प्रक्रिया. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांसाठी मोफत निवासाची सुविधा, C C T V, R F I D तंत्रज्ञानाचा वापर, गैरप्रकारांना पूर्णपणे आळा, एस पी डॉक्टर नीलाभ रोहन यांची माहिती. हिंगोली जिल्हा पोलीस घटकातील रिक्त पदांसाठी होणारी पोलीस भरती प्रक्रिया दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार असून या भरतीसाठी जिल्हा पोलीस प्रशासनानं संपूर्ण तयारी केली आहे. बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या उमेदवारांसाठी तसेच हिंगोली जिल्ह्यात राहण्याची कोणतीही सुविधा नसलेल्या उमेदवारांसाठी नवीन पोलीस वसाहतीतील कम्युनिटी हॉल इथं निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे कोणत्याही उमेदवारानं रस्त्यावर, मैदानाच्या बाजूला किंवा इतरत्र झोपू नये, असं स्पष्ट आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. पोलीस भरतीसाठी येताना उमेदवारांनी सहा पासपोर्ट साईज फोटो तसेच ऑनलाईन अपलोड केलेले सर्व आवश्यक कागदपत्र सोबत आणावीत, अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. भरती प्रक्रिया पारदर्शक व गैरप्रकार मुक्त ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, आर एफ आय डी सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. तसेच उमेदवारांनी कोणतेही उत्तेजक द्रव्य, स्टेरॉइड्स किंवा प्रतिबंधित पदार्थांचं सेवन करू नये. सामान्य शूज व्यतिरिक्त स्पाईक शूज किंवा असामान्य शूज वापरू नयेत. तसेच किमती वस्तू सोबत आणू नयेत, अशा स्पष्ट सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर नीलाभ रोहन यांनी दिल्या आहेत. विशेष म्हणजे पोलीस भरती उमेदवारांचे नातेवाईक असणारे पोलीस अंमलदार यांना भरती प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा संशय किंवा हस्तक्षेप होऊ नये. हिंगोली जिल्हा पोलीस प्रशासन पोलीस भरतीसाठी येणाऱ्या सर्व उमेदवारांचे स्वागत करण्यासाठी पूर्णपणे सज्ज असून सुरक्षित, पारदर्शक आणि शिस्तबद्ध भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करावे, असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे.
नमस्कार. अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये अकरा तारखेपासून भरती पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. अ, प्रत्येक कॅन्डिडेटसाठी या भरतीमध्ये जे लांबून येत आहे त्याच्यासाठी आपल्या अ, अ, नवीन पोलीस क्वार्टर्सजवळ एक कम्युनिटी हॉल आहे, तिथे त्यांना राहण्याची पण सोय करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे अ, कुठल्याही कॅन्डिडेट्सला अ, बाहेर रोडवर किंवा इतर ठिकाणी झोपण्याची गरज नाही आहे. अ, त्या कम्युनिटी हॉलपासून अ, भरती ग्राउंडवर आणण्यासाठी त्यांना त्यांच्यासाठी व्हेकलची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, भरती प्रक्रियामध्ये येताना कॅन्डिडेट्सला त्यांच्या सहा पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स आणि त्यांनी जे डॉक्युमेंट्स अप्लाय करताना अपलोड केलेले होते त्या डॉक्युमेंट्सची एक एक झिरॉक्स प्रत अ, सोबत आणायची आहे.
भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शितेने पार पाडणार आहे. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा पूर्ण प्र- अ, प्रयोग करण्यात आलेला आहे. R F I D, C C T V कॅमेरे प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहे. व्हिडिओग्राफी प्रत्येक इव्हेंटची अरेंज झालेली आहे. त्याच्यामुळे अ, कुणीही कुठल्याही आमिषाला बळू पडू बळी पडू नये, कारण कुठल्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याच्या ह्याच्यात पर्सनल हस्तक्षेप पॉसिबल नाही आहे. तर कुणीही अधिकारी कर्मचारी अ, कुठल्याही कॅन्डिडेट्सला फेवर करू शकत नाही. याच्या व्यतिरिक्त प्रत्येक अ, जे अधिकारी कर्मचारी भरतीमध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्याकडून आम्ही असं पण सर्टिफिकेट घेतलेलं आहे की त्यांच्या कोणीही नातेवाईक या भरतीमध्ये किंवा जवळचा मित्र या भरतीमध्ये नाही आहे. दुसरा, अ, अ, आपल्याकडे जर तरीही जर कोणी या भरतीमध्ये अ, अशा प्रकारचे लोभन प्रलोभन देत असेल, तर त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर तक्रार अ, करून आम्हाला कळवा. त्या संबंधितावर कारवाई करण्यात येईल. कॅन्डिडेट्सला माझ्या अ, ही पण माझी विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे स्टेरॉइड्स किंवा ड्रग्स वगैरेचं सेवन करू नये, कारण असा कोणी आढळून आला की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली अ, येईल. अ, प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि इव्हन बाथरूमला सुद्धा आमची प्रॉपर सिक्युरिटी मेजर्स घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं अ, अ, कृत्य करण्याची कोणालाही गरज नाही आहे. अ, प्रत्येकजण शूज जे वापरता रनिंगसाठी, ते शूज नॉर्मल शूज असले पाहिजे. कुठलाही स्पाइक्स वगैरे वाले शूज अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे अ, कोणीही अ, तुमच्या टॅलेंटवर ही भरती प्रक्रिया अ, पार पाडणार आहे. कॅन्डिडेट सोबत येताना कुठल्याही प्रकारचे किमती सामान, मोबाईल फोन वगैरे आणायचं नाही आहे, कारण भरतीचे ग्राउंडमध्ये कॅन्डिडेटसोबत कुठल्याही प्रकारचं साहित्य अलाउड नाही आहे. फक्त कॅन्डिडेट आणि इव्हन पेन पेपरसुद्धा अलाउड नाही आहे. ह्याच्यामुळे कॅन्डिडेटच्या सामानची अ, त्यांना स्वतः काळजी घ्यावी लागेल. तेथून अ, कुठलाही अ, किमती सामान, बॅग वगैरे अ, आणण्याची गरज नाही आहे. अ, प्रत्येक कॅन्डिडेट्सला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि अकरा तारखेला सकाळी चार वाजता आम्ही भरती ग्राउंडवर तुमचे प्रतीक्षेत उभे राहणार.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.